भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी गहाळ मोबाईल दिले परत. भुसावळ शहरातील बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत चोरी गेलेले 9 गहाळ मोबाईलचा शोध घेऊन मूळ मालकास ता. 12 जुलै रोजी बाजारपेठ पोलिसांनी परत केले. या कामगिरीमुळे पोलीस अंमलदार यांचा उत्साह द्विगुणित होऊन त्यांचे मनोबल उंचावे व त्यांनी याचप्रमाणे व यापेक्षाही भरीव कामगिरी करावी याकरिता पोलीस निरीक्षक गजानन पडघन, पोपनिरी मंगेश जाधव व पोको योगेश महाजन अशांना प्रोत्साहनार्थ बक्षीस देण्यात यावे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
तर हे पोलिसांच्या हद्दीमध्ये काही मोबाईल गहाळ होतात, काही त्यांच्या मिरवणुकीतून कुठं पडतात, कुठं रस्त्यानं गाडीतून पडतात, कुठे गहाळ होतात त्यांची. तर अशा गहाळच्या तक्रारी होत्या आपल्याकडे. तर जनरली चोरी गेला वगैरे तर आपण त्याच्यावर फार जास्त मेहनत घेऊन काम करतो, पण गहाळ मोबाईलवर जास्त काम होत नसतं. पण आम्ही त्याच्यासाठी याच्यावर काम करण्यासाठी PSI Jadhav साहेब आणि तो योगेश महाजन या दोघांना, ते टेक्निकली थोडेसे त्याच्यामध्ये तज्ज्ञ आहेत, तर त्यांना सांगून ते सगळे मिसिंगच्या केसेस त्यांना देऊन मोबाईल मिसिंगच्या त्याच्यावर वर्कआउट केलं त्यांनी. तर आज आतापर्यंत या मागच्या महिन्यात आतापर्यंत 8 मोबाईल आम्ही रिकवर केलेत आणि ते मिळून आले. तर ते आता ज्यांचे ते मोबाईल आहेत, ज्यांच्याकडून ते गहाळ झाले होते, त्यांना आपण ते 8 मोबाईल परत केले आहेत. आणि असेच आता काही गुन्ह्यामधले आणि काही मिसिंगचे गहाळचे अजून आमच्या आता तयारी सुरू आहे. ते लवकरच बाकीचे पुन्हा मिळाले की आम्ही पुन्हा ज्यांचे ते आहेत त्यांना ते वाटप करू.